अजितदादांनी सभागृहात जे सांगितलं, सगळे आकडे तुमचे पण त्यांनी सांगितलेले होते, पण मग एनसीपीला किती मिळाले, काँग्रेसला हे का त्यांनी तिथे सांगितलं नाही? तुम्ही देखील Uddhav Thackeray हे बोलला होता.
माझं भांडणच आहे हे हो का, आता आमचा आकडे जाहीर केला, आता दादा समोर बोलत्या ते आम्ही आपलं बरं ठीक आहे करा जाहीर, अडचण नाही.
हम्म
परंतु बारामतीचा आकडा जाहीर झाला नाही त्या दिवशी, वाळव्याचा जयंत पाटलांचा आकडा का जाहीर झाला नाही, मुश्रीफ साहेबांचा आकडा का जाहीर झाला नाही, अशोक चव्हाणांचा नाही झाला, बाळासाहेब तो तुमचा आकडा का दडवून ठेवताय?
हम्म
आज यांनी जाहीर नाही केलं तर मी थांबणार नाही. उद्या आता मुख्यमंत्री शिंदे साहेब आमचे नेते झालेलेच आहेत, मी सगळ्यांचे आकडे काढणार आणि पेपरला जाहीर करणार आहे की आम्हाला एवढं दिलं म्हणतात तर तुम्ही एवढं एवढं नेलं, तुम्ही एवढं नेलं, रोहित पवारांनी एवढं नेलं, सगळ्यात तुमचं मी आकडे जगाला कळू द्या ना.
हम्म
आमचंच बारकं बारकं आकडे देऊन आम्हाला हेनू आम्हाला हेनू नका.
हम्म
आमचा पंचावन्न वर्षाचा बॅकलॉग पडला दुष्काळ तालुक्यातला, मरायला लागलोय आम्ही. आज बी आमची माणसं जगायला आहेत. ही इथं पोरग तुमच्यात काम करत आहे, महिमाचं पोरग आमच्या भेटला आता मला जगायसाठी इथं आलंय.
हम्म हम्म
ह्याला जर शेतीवाडी चांगली आहे, ते जमीन जागा चांगला असता तर इकडे कशाला तुमच्याकडे येतोय.
जी जी
आणि अशी माझ्या सांगोला तालुक्यात पस्तीस टक्के लोक बाहेर आहेत. अहमदाबादला येते, गोव्याला येते, गोदीत आहे ती, रिक्षा चालवते ती, टॅक्शा चालवते ती, मरमर मरते ती, तिकडं आहे बाप बायकून ही इकडं रोजगाराला महिन्यात कवा तर घरी येईल. ह्या दुःखावर कुठंतरी विजय मिळवला पाहिजे आणि आपला तालुका सुकाळी झाला. यामुळे मी नव्वदला एंट्री मारली तालुक्यात, त्याच पहिल्या भाषणात सांगितलं आमदार होईन न होईन भाग्याचं काम आहे, म्हणजे त्याच्याशी माझं देणं घेणं.
हम्म हम्म जी
पण चळवळ आपण उभा करू म्हणलं ना सांगोला तालुक्याला आपण एक दिवशी दुष्काळाचा तालुका ते सुकाळाचा तालुका करू.
न्याय मिळवून द्यायचा. बर
मी टेंभू मंजूर करून घेतलं, मी केलेलं, म्हैसाळ मी मंजूर करून घेतलं, उजनीचं पाणी मी मंजूर घेतलं, पुन्हा आबासाहेबांनी ते मार्गी लावलं. माझी कामं पंच्याण्णव ते नव्याण्णवला मी आमदार असताना जी केली ते आबासाहेबांनी बाही गणपतराव देशमुख आणि पुढं कंटिन्यू जास्तीत जास्त वेगानं कशी होतील प्रयत्न केला.
जी
परंतु हे सगळं करत असताना आम्हाला पाणी मिळतं हे त्यावेळी मी शिवसेनेने दिलं, मनोहर जोशी. आणि आज जे काय मिळतंय ती शिवसेना.
हम्म
अपेक्षा आमच्या एकनाथ शिंदे साहेबांकडून.
जी जी बापूजी, एक मगाशी तुम्ही म्हणाला होतात की हॉटेलमध्ये असताना ज्या वेळेला ते टेन्शन होतं सगळं, म्हणजे डायलॉगकडे परत एकदा येतो, ते यासाठी सांगतोय की त्यावेळेला तुम्ही म्हणालात की मग एकनाथ शिंदेंनी बोलवलं खाली, अरे दोन दिवस दिसत नाही आहे कुठे, आणि त्याच्यानंतर मला वाटतं टॅब दाखवून गाणी बिणी कशी व्हायरल होतात आणि तुम्हाला परत तिथे डायलॉग म्हणायला लावला होता. तो तो सीन आहे आपल्याकडे, तो तो आहे, एकदा तो बघूया आपण.
हो आहे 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 म्हणायला नाही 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 काय नाही, अजिबात नाही. देवाशी काय झाडी काय डोंगर, क्या बात है.
मागे ना, मागे ना.
रफिक भाई, काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल, ओके.
बापू खूप मेसेज येत आहेत आम्हाला, प्रेक्षकांना लाईव्ह एकदा डायलॉग ऐकायचा तेवढा एकदा एकदम जोशात.
आता तिकडून नेते तुम्ही कुठं आहे? मी गुवाहाटीला आहे. रफिक हा विचारा ना.
बरं मीच विचारतो ना तुम्हाला. हॅलो नेते हाय कुठे?
हॅलो, सध्या मी गुवाहाटीला आहे. रफिक भाई, काय डोंगर, काय झाडी, काय हॉटेल, ओके मध्ये बिंदास्त, काही काळजी करू नका.